सर्व विद्यार्थ्यांना the ह्या article माहिती माहिती असेल. ॲक्च्युली the हे article कुठे आपण वापरतो आणि का बरं वापरतो याबद्दलची माहिती आज आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ॲक्च्युली व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर आले असाल तर नक्कीच समोर माहिती सांगण्याच्या अगोदर मला एक सांगायचं आहे तुम्हाला की चॅनलवर तुम्ही नवीन जर असाल तर subscribe करा, लाईक करा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, comments करा. या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला the हे article कुठे वापरायचं हे नक्कीच तुम्हाला समजेल. बघा, अगदी मराठी भाषेमध्ये तुम्हाला समजण्याजोगतं या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे, मांडलेलं आहे आणि ते आता तुमच्यासमोर मराठीमध्ये एक्स एक्सप्लेनेशन मी देणार आहोत. तर अगदी पाच ते सहा मिनिटात तुम्हाला या टॉपिकवर आपल्याला काय करायचं आहे, the हे article कसं वापरायचं हे समजून घ्यायचं आहे. चला तर बघूया. article the याला निश्चित उपपद असे म्हणतात. काय म्हणतात? निश्चित. इंग्लिशमध्येच याला ॲक्च्युअली शब्द आहे डिफिनाइट article. काय म्हणतात? डिफिनाइट article म्हणतात. त्यानंतर कशा कशामध्ये हे वापरायचं या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. एक वचनी सामान्य नाम जर त्या विशिष्ट जातीबद्दल माहिती सांगत असेल तर the हे उपपद वापरावे. बघा काय म्हणते की एक वचनी सामान्य नाम जर कुठलेही एक वचनी सामान्य नाम जर त्या विशिष्ट जातीबद्दल माहिती सांगत असेल, त्या विशिष्ट जातीबद्दल जर माहिती सांगत असेल तर the हे उपपद वापरावे. कुठलं? The. कसं वापरायचं? For example, the cow is is a the cow is a useful animal. The cow. ठीक आहे, like this you can write the example. त्यानंतर दुसरा पार्ट काय म्हणते की जगातील एकुलत्या एक गोष्टीचा उल्लेख करण्यासाठी the चा वापर करावा किंवा the हे article वापरावं. एकुलता एक कुठलीही गोष्ट जर असेल ती एकुलता एक गोष्ट दर्शवण्यासाठी इंग्लिशच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वापरायचं आहे? The हे article वापरायचं आहे. आता एकुलती एक गोष्ट अशी कुठली आहे, जसं फॉर एक्झाम्पल बघा, the sun, the earth, the moon, the sky. त्यानंतर सर्व दिशा जेव्हा आपण लिहितो तेव्हा त्या दिशा डायरेक्शन लिहायच्या अगोदर सुद्धा काय article लावायचं आहे. ठीक आहे. For example the east, the west यासारखं the हे article त्या ठिकाणी सुद्धा वापरायचं आहे. त्यानंतर धर्मग्रंथ, महाकाव्य, प्रसिद्ध पुस्तके, वर्तमानपत्र यांच्या समोर सुद्धा मित्रांनो काय वापरायचं आहे तुम्हाला, the हे article वापरायचं आहे. ठीक आहे. जेव्हा केव्हा ऍक्च्युअली तुम्हाला वर्तमानपत्राची नावं लिहायची आहे, फेमस पुस्तकांची नावं लिहायची आहे, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही काय कराल, ते लिहायच्या अगोदर the हे article वापरायचं. ग्रामॅटिकली अगदी करेक्ट आहे, लिहायचंच, the article वापरायचं झालं. त्यानंतर सुपरलेटिव्ह डिग्री तुम्ही बघितली असेल. सुपरलेटिव्ह डिग्री मध्ये सुद्धा लिहिते वेळी ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी ऍडजेक्टिव्ह म्हणतो, ऍडजेक्टिव्ह लिहितो, ठीक आहे, टॉलेस्ट, the tallest यासारखं त्या ठिकाणी द या articleचा उपयोग केला जातो. ठीक आहे, the best, the tallest, हां, तर यासारखं त्या ठिकाणी सुद्धा काय करायचं तुम्हाला, the या articleचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो अगदी शॉर्टमध्ये आणि चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला the या articleची माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, छोटीशी कमेंट्स सुद्धा आली पाहिजे. कमेंट्स नाही आहेत मित्रांनो, कमेंट्स आल्या पाहिजे तुमच्या छान छान, कारण तेव्हाच मला एक्साइट एक्साइटमेंट वाटेल. ठीक आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, thank you.